बघा, एक माकड एका खांबावर पहिल्या मिनिटात 10 मीटर चढते, तर लगेचच दुसऱ्या मिनिटात 4 मीटर खाली घसरते. तर एकूण 84 मीटर खांबावर चढायला माकडाला किती वेळ लागेल सर? प्रश्नाचं उत्तर सोडवायचं कसं? ज्या खांबावर माकडाला चढायचं त्या खांबाची उंची इथं मांडा. लक्ष द्या, खांबाची एकूण उंची 84 मीटर. या एकूण उंचीतून हे माकड एका मिनिटात 10 मीटर चढते. माकड पहिल्या मिनिटात 10 मीटर चढते, तर दुसऱ्या मिनिटात लगेचच 4 मीटर खाली घसरते. एका मिनिटात माकड 10 मीटर चढते. माकडाचा शेवटचा जो प्रयत्न असेल एका मिनिटाचा, तो फक्त चढण्याचा असेल. त्या शेवटच्या प्रयत्नात घसरणं नसेल, कारण तो माकड खांबाच्या शेंड्यावर पोहोचलेला असेल. मग घसरणं कुठून आलं? माकडाचा शेवटचा एका मिनिटाचा प्रयत्न हा केवळ चढण्याचा आहे, तिथं घसरणं नाही. माकड एका मिनिटात 10 मीटर खांबावर चढते, म्हणून 10 मीटर खांबाच्या एकूण उंचीतून वजा करा, उत्तर 74 मीटर. मात्र हे करत असताना हा माकडाचा शेवटचा एका मिनिटाचा प्रयत्न, एका मिनिटाचा प्रयत्न ज्याच्यात तो 10 मीटर चढला, हे विसरू नका. ओके, आता मिळालेल्या या उत्तराचं काय करायचं हो सर? इथं 74 मांडा, याला भागीला काय तर 6 मीटर, भागीला 6 का? लक्ष द्या, एका मिनिटात माकड 10 मीटर खांबावर चढते, तर लगेचच दुसऱ्या मिनिटात माकड 4 मीटर खाली घसरते. मग या 10 मधून 4 वजा करा, उत्तर 6 मीटर.
एक हा मिनिट आणि एक हा मिनिट, लक्ष द्या, या 2 मिनिटाच्या एका प्रयत्नात माकड, याचा अर्थ असा 6 मीटर चढण्याचा प्रवास करते. हा माकडाचा एक 2 मिनिटाचा प्रयत्न, वाटल्यास लिहितो 2 मिनिटाच्या एका प्रयत्नात माकड 6 मीटर खांब चढण्याचे कार्य करतो. ओके, एका मिनिटात खांब 10 मीटर चढतो तर दुसऱ्या मिनिटात लगेचच 4 मिनिटं घसरतो. 10तून 4 गेले 6 मीटर. हा एका प्रयत्नात 2 मिनिटाच्या एका प्रयत्नात हे माकड खांब चढण्याचं काम करत आहे. म्हणून हे 6 भागीला हा भाग लेकरांनो 13 गेला. हे 13 काय प्रयत्न, हे 13 काय लेकरांनो लक्ष द्या, हे 13 प्रयत्न. एक प्रयत्न 2 मिनिटाचा म्हणून 13 दोन्ही 26 मिनिटात माकड 74 मीटर चढलं. ओके, आणि शेवटचा 1 मिनिटाचा प्रयत्न, शेवटचा किंवा शेवटच्या एका मिनिटात 10 मीटर चढलं. शेवटच्या प्रयत्नात घसरणं नव्हतं म्हणून हे 26 मिनिटं. ओके, आणि शेवटचा 1 मिनिट, असे हे 27 मिनिटं. प्रश्नाचं उत्तर, एकूण 84 मीटर खांबावर चढायला माकडाला एकूण 27 मिनिटं लागतील, हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. माकड उड्या, बेंडूक उड्या किंवा संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये अशा असंख्य संमिश्र प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.